माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत आदर्श गुरुकुल कोल्हापूर जिल्ह्यात प्रथम. महाराष्ट्र शासन जिल्हा परिषद कोल्हापूर शिक्षण विभाग पंचायत समिती हातकणंगलेतर्फे भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा 2024-25मध्ये कोल्हापूर जिल्ह्यात आदर्श गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेज पेठवडगाव या प्रशालेने प्रथम क्रमांक प्राप्त केला. या प्रशालेचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त व प्रशासक पल्लवी पाटील, हातकणंगले पंचायत समिती गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, हातकणंगले पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी रवींद्र चौगुले, हातकणंगले पंचायत समिती शिक्षण विस्तार अधिकारी तालुका समन्वयक नम्रता गुरसाळे, आदर्श गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दत्तात्रय घुगरे, सचिव तथा प्राचार्या महानंदा घुगरे, पर्यवेक्षक शरद जाधव, प्रशासक संतोष पाटील आदी उपस्थित होते. याबाबत माहिती देताना संस्थेचे अध्यक्ष व प्राचार्य डॉक्टर DS Ghugare म्हणाले, आदर्श गुरुकुल विद्यालय ही परिसरातील ISO मानांकन प्राप्त शिक्षण संस्था असून गेल्या 19 वर्षांपासून 10वी 12वीचा 100% निकालाची परंपरा आहे. एज्युकेशन टुडे या संस्थेकडून इंडिया स्कूल मेरिट अवॉर्डने सन्मानित शाळा या 2019मध्ये शिवजयंतीनिमित्त शाळेतील 400 विद्यार्थ्यांनी 40 मिनिटात 1,04,444 सूर्यनमस्कार पूर्ण केले असून याची नोंद महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. तसेच 2022-23मध्ये 555 विद्यार्थ्यांच्या सहभागातून शिवजयंतीनिमित्त शिवचरित्र पारायण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न केला. याची नोंद एशियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. शाळेचा स्वच्छ व निसर्गरम्य परिसर असल्याने या शाळेला महाराष्ट्र शासनाचा श्री छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार प्राप्त झाला आहे. तसेच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान 2023-2024 स्पर्धेत कोल्हापूर विभागात प्रथम क्रमांकाचे तसेच राज्यातील पहिल्या 8 शाळांमध्ये निवड झाली व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत शिक्षणमंत्री माननीय दीपकजी केसरकर यांच्या हस्ते 21 लाखाचे बक्षीस पटकावले आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साध्य करण्यासाठी या शाळेत दरवर्षी 150हून अधिक उपक्रम राबवले जातात. मल्टीस्किल लॅबच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना विविध कौशल्ये प्राप्त होण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला. महाराष्ट्र शासनाकडून राबवण्यात आलेल्या स्वच्छता मॉनिटर या उपक्रमात संपूर्ण राज्यात पहिल्या टॉप 50 शाळांमध्ये शाळेची नोंद झाली आहे. 1111 विद्यार्थ्यांनी 7 दिवस 4 तास संविधान महावाचन सप्ताह केल्याची नोंद युनिव्हर्सल बुक ऑफ रेकॉर्ड याची नोंद झाली. आमदार विनय कोरे, खासदार धैर्यशील माने व आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन आदर्श गुरुकुल शिक्षण समूहास सन्मानित करण्यात आले होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून संविधान महावाचन उपक्रम राबवल्याबद्दल अभिनंदनपत्र देऊन त्यांचे कौतुक केले आहे. असे वर्षभरात 150हून अधिक उपक्रम राबवणारी परिसरातील उपक्रमशील शाळा म्हणून नावलौकिक असलेल्या या आदर्श गुरुकुल विद्यालयाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा 2024-25मध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे.
तुमच्या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी तुम्ही शोधत असाल आदर्श शिक्षणाची गुरुकिल्ली, तर तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय.
आदर्श गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेज, पेठ वडगाव. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज कम्प्युटर लॅब, अत्याधुनिक शास्त्र प्रयोगशाळा, वसतिगृह, अद्ययावत जिम, उत्कृष्ट रुचकर जेवण, सुसज्ज ग्रंथालय, ई लर्निंग व डिजिटल क्लासरूम, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचं मार्गदर्शन, शिवाय
स्केटिंग, लाठीकाठी, फेन्सिंग, गोळाफेक, बास्केटबॉल, धनुर्विद्या, शूटिंग रेंज अशा अनोख्या खेळांमधील प्रावीण्य, शिवाय योगाचा सराव. परिसरातील विद्यार्थ्यांसाठी खास बसची सोय. 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी सायन्स आणि कॉमर्स शाखेची सुविधा. शालेय शिक्षणापासून कॉलेजपर्यंत एकाच छताखाली मिळणाऱ्या अशा परिपूर्ण सुविधा म्हणजेच आदर्श गुरुकुल विद्यालय, मौजे तासगाव रोड, पेठ वडगाव, तालुका हातकणंगले. मोबाईल 9922632632.